chatrapati sambhajiraje यांच्याकडून मुंबईमध्ये उपहासात्मक आंदोलन सध्या करण्यात येत आहे. अरबी समुद्रात शिवस्मारक न झाल्यानं संभाजीराजे हे आक्रमक झालेले आहेत. आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय. 50 कार्यकर्त्यांसह chatrapati sambhajiraje हे समुद्रात बोटीतून दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
वॉकथ्रू मिळाला, फ्लेम ऑनर आहे, फ्लेम ऑनर.
अरबी समुद्रातील शिवस्मारक न झाल्यानं संभाजीराजे आक्रमक झालेले होते. संभाजीराजे आपल्या कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन पुण्याहून मुंबईच्या दिशेने निघालेले होते. थोड्या वेळापूर्वीच आपण पाहिलेलं होतं, मुंबईच्या गेटवे ऑफ परिसरात ते पोहोचले. त्यानंतर पोलिसांकडून कार्यकर्त्यांना अडवण्यात सुद्धा आलेलं होतं आणि यावेळी पोलिसांनी आंदोलकांमध्ये झटापट सुद्धा पाहायला मिळाली. मात्र त्यानंतर सुद्धा संभाजीराजेंनी आपल्या 50 कार्यकर्त्यांना घेऊन होडीतून सध्या ते प्रवास करतायत आणि त्या संदर्भातली आपण ही लाईव्ह दृश्य सध्या पाहू शकतोय. chatrapati sambhajiraje यांच्याकडून अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. आपण थोड्या वेळापूर्वीच दृश्य पाहिलेली होती गेटवे ऑफ परिसरातली, ज्या ठिकाणी chatrapati sambhajiraje यांच्या कार्यकर्त्यांची आणि पोलिसांमध्ये झटापट सुद्धा झालेली होती. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. 50 कार्यकर्त्यांसह आता chatrapati sambhajiraje समुद्रात सध्या उतरल्याचं पाहायला मिळत आहेत. बोटीतून सध्या ते प्रवास करतायत. काय सध्याची अपडेट्स?
रवाना होत आहेत. दोन बोट्स आहेत. आपण जर पाहू शकतो की माझ्या समोरच आता संभाजीराजे जे आहेत ते बोटीत सवार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक वेळी संभाजीराजे यांचा दौरा जर पाहिला तर तो स्पीड बोटने असतो, पण सध्या आज संभाजीराजे जे आहेत ते नॉर्मल बोटने त्यांच्या 50 कार्यकर्त्यांना म्हणजे स्वराज्य पक्षातील 50 कार्यकर्त्यांना घेऊन जे ते खरं तर 2016ला जे जलपूजन झालं होतं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठीचं, त्याचा आढावा घेण्यासाठी जाणार आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणात एकंदरीत आजचा जर दौरा पाहिला तर पोलिसांसोबत सुद्धा शाब्दिक जे ते चकमक या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात आलेल्या पक्षातील कार्यकर्त्यांशी संवाद साधून फक्त 50 कार्यकर्त्यांना घेऊन आता संभाजीराजे यांची टीम जी आहे ती एकंदरीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाची पाहणी करण्यासाठी जाताना निघत आहे. काही वेळातच ही संपूर्ण बोट जी आहे ती प्रवासाला लागेल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी जलपूजन करण्यात आलं होतं अरबी समुद्रात, त्या ठिकाणी थेट जाता येत नाही, कारण की त्या ठिकाणची पाण्याची जी उंची आहे ती जास्त असल्यामुळे दुरूनच जो आहे तो हा संपूर्ण एकंदरीत आढावा जो आहे तो घेतला जाईल. आपण जर पाहिलं तर महाराजांच्या सोबत जाधव जे बसले त्यांच्या हातात दुर्बीण सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे एकूणच दुरून जे ते संपूर्ण दुर्बिणीने त्या ठिकाणी नेमकं 8 वर्षात काय घडलं याची पाहणी आज जे ते संभाजीराजे यांच्याकडून घेण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या ठिकाणी पुण्यावरून ज्यावेळेस हा संपूर्ण ताफा निघाला त्यावेळेस मोठ्या प्रमाणात स्वराज्य पक्षाची किंवा मग शिवप्रेमी त्यांच्यासोबत जोडले गेले होते आणि हे सर्व शिवप्रेमी गेटवे ऑफ इंडियावर आल्याच्या नंतर रिगल सिनेमाजवळ यांना जे ते अडवण्यात आलं. त्या ठिकाणी मग शिवाजीराजे यांचं भाषण झालं, त्याच्यानंतर संभाजीराजे यांचं भाषण झालं, त्याच्यानंतर पोलिसांशी संवाद घातला. पोलिसांसोबत चर्चा केल्यानंतर फक्त 50 जणांना जी आहे ती परवानगी जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि आता 50 पक्षातील कार्यकर्त्यांना किंवा मग शिवप्रेमींना घेऊन ही संपूर्ण संभाजीराजेंची टीम आता जी आहे ती समुद्रमार्गे अरबी समुद्रात दाखल झालेली आहे आणि काही वेळातच ही बोट जी आहे ती सुरू होईल. खरं तर माध्यमकर्मी जे आहेत ते एका बोटमध्ये असेल आणि दुसऱ्या बोटमध्ये संपूर्ण स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. स्वतः संभाजीराजे यांनी आतमध्ये चढताना म्हटलं होतं की प्रत्येकाने एकंदरीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने जे ते कार्य करावं, कृत्य करावं आणि स्वतः ते लाईफ जॅकेट घालून जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच प्रत्येक कार्यकर्त्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत, कोणीही पाण्यात किंवा कोणतेही प्रकारचे खेळ जे आहेत ते करू नये, शिस्तीने जायचं आणि शिस्तीने यायचं, आपण अभिवादन करून निघणार आहोत. त्यामुळे आता ही बोट निघण्याच्या आधी संभाजीराजे यांनी गेटवे इंडिया इथे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला सुद्धा अभिवादन केलं आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण बोटीचा प्रवास जो आहे तो सुरू होताना पाहायला मिळेल. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की प्रत्येकाने जर पाहिलं तर सगळ्याच पक्षातील कार्यकर्त्यांनी जे आहे ते लाईफ जॅकेट जे आहेत ते घातलेले आहेत. कोणीही आधीच सांगण्यात आलेलं आहे की प्रत्येक गोष्टीची शहानिशा करूनच जे आहे ते या संपूर्ण प्रवास जो आहे तो सुरू होईल आणि आता हा संपूर्ण प्रवास सुरू झालेला पाहायला मिळत आहे. बोटी ज्या आहेत त्या समुद्राच्या दिशेने वळलेल्या आहेत. मागच्या 15 ते 20 मिनिटांपासून किनाऱ्याला लागलेल्या बोटी आणि त्याच्यानंतर ही सगळी पक्ष मंडळी किंवा मग संभाजीराजे जे ते बोटीत दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळाले. बोटींमध्ये पक्षाचा झेंडा असेल किंवा डोक्यावर त्यांची स्वराज्य पक्षाची टोपी असे सगळे कार्यकर्ते घेऊन जे ते संभाजीराजे आता समुद्रात वळलेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पोलीस प्रशासनाने विशेष खबरदारी जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर पोलिसांकडून जो आहे तो आता बॅरिगेटिंग करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी संपूर्णतः एकंदरीत एंट्री जी आहे ती बंद केलेली आहे आणि आता ही सगळी मंडळी जी आहे ती पुन्हा एकदा समुद्राच्या दिशेने निघालेली पाहायला मिळते. बोट आता किनाऱ्यापासून दूर जी आहे ती निघालेली पाहायला मिळते आणि काही वेळातच हा संपूर्ण प्रवास जो तो सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर नेमकं अरबी समुद्राचं रूप काय असणार आहे, कारण की 8 वर्ष झाले होते जलपूजन करून आणि मोठा एक खर्च दिमागदार सोहळा पार पडला होता. स्वतः संभाजीराजे जे आहेत ते त्या सोहळ्याला उपस्थित होते. पंतप्रधानांच्या हस्ते जलपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि स्वतः संभाजीराजे त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे नेमकं हे प्रकरण का अडलं गेलं याचा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर त्यांनी जर पाहिलं तर टीका केलेली आपल्याला पाहायला मिळते, कारण की ते म्हणतात की केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार होतं 2014 पासून ते आतापर्यंतच्या काळात, तरीही हे स्मारक
हो, नक्कीच सध्या आपण हे दृश्य अजय पाहू शकतोय. त्यांची बोट ही सध्या निघालेली आहे.
हा घेतला.
अरबी समुद्रातील शिवस्मारकची पाहणी करण्यासाठी छत्रपती संभाजीराजे यांच्यासह 50 कार्यकर्ते सुद्धा निघाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी अजय यांच्याकडे जाऊयात. अजय, आपण पाहिलेलं होतं मुंबईच्या गेटवे ऑफ परिसरात जेव्हा छत्रपती संभाजीराजे पोहोचलेले होते त्यावेळी काहीशी आंदोलनकर्त्यांची आणि पोलिसांची झटापट झालेली होती. त्यानंतर आता छत्रपती संभाजीराजे 50 कार्यकर्त्यांसह निघालेले आहेत. नेमकं काय म्हणणं आहे सध्या छत्रपती संभाजीराजे यांचं?
संभाजीराजे यांची मूळ मुद्दा हाच आहे की या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत कितपर्यंत काम झालंय आणि जर जलपूजन होऊन 8 वर्षे झालेत तर आतापर्यंत हे काम पूर्णत्वास का नेण्यात आलं नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा त्यांनी असा उपस्थित केलेला आहे की केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजप शासित सरकार आहे, त्यामुळे मग नेमकं प्रकरण कुठं अडलंय हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असा उपस्थित केलेला आहे की ज्यावेळेस आपण स्मारकाचे जलपूजन करत होतो त्यावेळेस पंतप्रधान स्वतः या ठिकाणी होते, त्यामुळे पंतप्रधान ज्या कोणत्या कार्यक्रमाला असतात त्या ठिकाणाच्या परवानग्या या आधीच घेतलेल्या असतात. मग आता पर्यावरणाचा मुद्दा कुठून उपस्थित झाला आणि जर तो झाला तर तो सोडवला का जात नाही, हाही मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि त्या सर्व मुद्द्याला घेऊन आज संभाजीराजे जे ते पुण्यावरून ह्या ठिकाणी निघालेले आपल्याला पाहायला मिळाले होते. पुण्यातून आल्यानंतर नवी मुंबई, नवी मुंबईतून चेंबूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला त्यांनी अभिवादन केलं आणि त्याच्यानंतर त्यांचा ताफा जो आहे तो थेट गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेने निघाला. गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाण समोर असलेल्या रिगेल सिनेमाच्या सिग्नलवर जे ते पोलीस प्रशासनाकडून मोठासा तैनात फौज फाटा जो आहे तो उभा करण्यात आला होता. आणि त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर पोलिसांसोबत त्यांची जी आहे ती एकंदरीत चर्चा झाली. खरं तर मोठ्या प्रमाणात स्वराज्य पक्षातील नेते जे आहेत किंवा मग पदाधिकारी त्यांच्यासोबत होते, पण एवढा सगळ्यांना परवानगी न देता पोलीस प्रशासनाकडून फक्त 50 जणांना जे आहे ती परवानगी देण्यात आलेली होती. आता आपण जर पाहिलं ही दृश्य तर आता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून शिवभक्तांच्या भावनांशी खेळणाऱ्या शिवद्रोह्यांना आता माफी नाही अशा प्रकारचे अशा असलेले बॅनर जे आहेत ते या ठिकाणी फडकवले जात आहेत. आणि त्याच मुद्द्यांवर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्र स्वराज्य पक्ष आणि त्याच्यावर लिहिलेलं आहे शिवभक्तांच्या भावनांशी खेळणाऱ्या शिवद्रोह्यांना आता माफी नाही. त्यामुळे एकीकडे आता हे संपूर्ण भावनिक झालेलं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि त्यासोबतच मोठा जयघोष छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि तसंच महादेवाचा करताना आपल्याला ही सगळी स्वराज्य पक्षातली मंडळी करताना पाहायला मिळतात. आणि एक मोठा उत्साह जो आहे तो त्यांच्या लढ्याला यश आल्यासारखा एक उत्साह त्यांच्या मनात आहे, कारण की एवढा मोठा प्रवास करून ते सरते शेवटी मुंबईत दाखल झाले. मुंबईत दाखल झाल्यानंतर खरं तर त्यांना पोलिसांकडून अडवण्यात आलं, पण पोलिसांकडून अडवण्यात आल्यानंतर चर्चासत्र सोडवल्या गेल्यानंतर त्यांच्या 50 कार्यकर्त्यांसोबत संभाजीराजे जे आहेत ते आता arbi samudra दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक मुद्दा म्हटलं तर प्रत्येक वेळी संभाजीराजे यांनी बोलताना थेट भाजपवर टीका केलेली, तसंच त्यांनी म्हटले की मी हा मुद्दा उपस्थितही केला नसता, पण या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांनी या आधीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे 2014 ते 2019 काळ, त्याच्यानंतरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे म्हणजेच 2019 ते 2022 पर्यंतचा काळ आणि त्याच्यानंतरचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणजे 2022 पासून ते आतापर्यंत या तिन्ही मुख्यमंत्र्यांशी त्यांनी चर्चा केली होती. या संदर्भातलं कामाचं नेमकं काय प्रकरण याचा आढावा घेतला होता, पण अद्याप त्यांना कोणतंही उत्तर दिलं नाही, म्हणून त्यांनी हे पाऊल उचलल्याची माहिती जी आहे ते असे देताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकीकडे खरं तर वारसा असलेला छत्रपतींचं हे घराणं आहे आणि त्यांच्या छत्रपतींच्या स्मारकासाठी हे संपूर्ण घराणं जे आहे ते आता रस्त्यावर उतरलेलं जी रस्त्यावरची लढाई देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कालच कोल्हापूरमध्ये जर आपण पाहिलं तर बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं होतं आणि त्याच्यानंतर आता दुसरा एक छत्रपतींचा वारसा असलेला नेता म्हणजे संभाजीराजे हे जे ते समुद्रामार्गे जे ते या ठिकाणी निघालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर ही बोटीतली दृश्य पाहिली तर स्पीड बोटमध्ये आता संभाजीराजे जे ते आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मुंबईतले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, अंकुश कदम हे सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि सगळी मंडळी जी आहेत ते आता एकीकडे अरबी समुद्रात दाखल झालेली पाहायला मिळते. गेटवे इंडियापासून हा सुरू झालेला प्रवास आणि आता हा प्रवास थेट जाणार आहे ज्या ठिकाणी जलपूजन जे आहे ते 2016 साली झालं होतं त्या ठिकाणी हा संपूर्ण जलप्रवास जाईल आणि त्या ठिकाणून नेमका या त्या ठिकाणी आढावा काय, त्या ठिकाणाची आत्ताची स्थिती काय त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न केला जाईल. खरं तर नेमकं ज्या ठिकाणी जलपूजन झालं त्या ठिकाणी पोहोचता येणार नाही, कारण की त्या ठिकाणाची पाण्याची खोली आणि उंची ही मोठ्या प्रमाणात असेल. पण त्याचबरोबर जर दुसरा मुद्दा जर पाहिला आपण तर याच्या पुढे जाऊन जर आपण पाहिलं तर या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दूरवरून जो आहे तो एकंदरीत आढावा जो आहे तो घेतला जाईल आणि नेमकं की काय एकंदरीत काम झालेलं आहे आणि दुर्बिणीने केवढं दिसतंय तेवढं बघण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जाईल. संभाजीराजे हात हलवताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता हे संपूर्ण ताफा जो आहे एकीकडे पदाधिकारी पक्षातील कार्यकर्त्यांची बोट, दुसरीकडे माध्यमकर्मींची बोट आणि तिसरीकडे संभाजीराजे असलेले बोट, अशा तीन बोटा ज्या आहेत त्या एकंदरीत अरबी समुद्रात निघालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. ही सगळी दृश्य आपण पुढारी मार्गच्या प्रेक्षकांना थेट लाईव्ह जे ते समुद्रातून दाखवत आहोत आणि त्यातच आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीराजे हे थेट उभे आहेत आणि निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर दुसऱ्या बोटींमध्ये पक्षातील कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी लिहिलेलं आहे की शिवभक्तांच्या भावनांशी खेळणाऱ्या शिवद्रोह्यांना आता माफी नाही, अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते बोटींवर फडकवले जातात आहेत. तर दुसरीकडे संभाजीराजे यांची बोट आणि त्यासोबतच एक आणखी बोट जी आहे ती माध्यमकर्मींसाठी जी आहे ती तयार असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हा संपूर्ण आता हा प्रवास जो आहे तो सुरू जाऊन आता नेमकं येथून काय पुढचं पाऊल असणार आहे ते पाहणं महत्वाचं असणार आहे. का आता ही बोट आपण जर पाहिलं तर थेट आता संभाजीराजे ते आपल्याला समोर पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्यात महत्वाचं म्हणजे की प्रत्येक वेळी भाजपवरची टीका, त्याच्यावरचे उपस्थित झालेले मुद्दे, हा नेमका आता याच्यावर सरकारचं उत्तर काय असणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण की कालच खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर होते. महाराष्ट्रात निवडणुकीचं रणशिंग फुकलेलं आहे आणि त्याच्या आधीच उपस्थित केला गेलेला हा प्रश्न, त्याच्यामुळे अनेक शिवप्रेमींच्या मतांचं गणित जे आहे ते बदललं जाऊ शकते. कारण की मोठं असं एक आयोजन जे ते आज करण्यात आलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना मानणारा वर्ग संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि त्याच्याच घराण्यातील एक वारसदार जो आहे तो या प्रमाणात जे ते आंदोलन करताना पाहायला मिळतंय, त्याला रस्त्यावर उतरायला लागतं आणि त्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी त्यांना रस्त्यावर उतरून एकंदरीत ही लढाई लढताना आपल्याला पाहायला मिळत. त्यामुळे आता अरबी समुद्रात दाखल झाला नेमकं ही दृश्य कशी असणार इथपर्यंत, आता नेमकं काय हे संपूर्ण प्रकरण असणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की दुर्बिणीने सगळा आढावा जो आहे तो घेतला जाणार आहे आणि प्रत्येक वेळी काय नेमकं होतं याचा सुद्धा शोध जो आहे तो घेतला जाईल आणि त्याच्यानंतरच ही संपूर्ण परिस्थितीची जी आहे ती माहिती आपल्याला कळू शकेल. पण या सगळ्यात महत्त्वाची एक बाब आहे की आपण बघितलं,
हो अजय, आपण सध्या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय हे जे 50 कार्यकर्ते आहेत छत्रपती संभाजीराजेंसह निघालेले आहेत. बोट सध्या रवाना झाल्याचं पाहायला मिळत आहे. सध्याची काय एकंदरीत परिस्थिती दिसते, कार्यकर्त्यांमध्ये नेमका काय उत्साह पाहू शकताय तुम्ही?
आपण जर पाहिलं तर कार्यकर्त्यांकडून सतत जयघोष जो आहे तो सुरू असलेला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीराजे यांच्या हातात आता दुर्बीण आलेली आहे आणि ते दुर्बिणीने आढावा आणि शोध घेतात आहेत की नेमकं छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक कुठे उपस्थित करण्यात आलं होतं, त्याचं जलपूजन कुठे करण्यात आलं होतं, कारण की 8 वर्ष झालेत आणि त्याच्यातही काहीच काम झालं नाही असा थेट आरोप जो आहे तो त्यांच्याकडून करण्यात आलेला आहे. खरं तर बघितलं तर विधानसभेच्या तोंडावर हे सगळं प्रकरण जर होत असेल तर हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की महाराजांना मानणारा एक मोठा वर्ग जो आहे तो महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच पार्श्वभूमीवर आता छत्रपती संभाजी महाराज जे ते संभाजीराजे जे ते या ठिकाणी निघालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आता प्रत्येक भागातून जो आहे तो आढावा घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नेमकं एकीकडे छत्रपती संभाजीराजे जे आहेत ते बोटीत बसलेले, तर दुसरीकडे कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे तो आपण पाहू शकतो. कार्यकर्ते या ठिकाणी झेंडे फलक घेऊन जे ते या ठिकाणी आहेत. संभाजीराजेंच्या मागच त्यांचा ताफा जो आहे तो आपल्याला जाताना पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष बिल्लोष आहे आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जसं आज्ञा दिल्या होत्या की प्रत्येकाने लाईफ जॅकेट घालायचं, त्या लाईफ जॅकेट घालून ही सगळी कार्यकर्ते मंडळी सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकीकडे दुसरीकडे पाहिलं तर संभाजीराजे यांची बोट जी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि दुर्बिणीने संभाजीराजे नेमका आढावा घेतात आहेत की हे जलपूजन नेमक्या कोणत्या भागात झालं होतं, कुठून हा संपूर्ण एकंदरीत प्रवास जो आहे तो सुरू झाला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की समुद्रात अद्यापही कुठेही खोदकाम किंवा मग भर टाकण्याचं काम जे ते अद्याप झालेलं नाही. त्यामुळे आता ह्याच्यावर नेमकं राज्य सरकार काय उत्तर देणार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की केंद्र सरकारकडून परवानग्या का थांबवल्या गेल्या हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या वेळेस याचं जलपूजन झालं होतं त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, सध्या ते राज्यात उपमुख्यमंत्र्यांची धुरा जी आहे ती सांभाळत आहे. आणि त्यासोबतच जर पाहिलं तर एकनाथ शिंदे हे सुद्धा आपण जर पाहिलं तर त्या या संपूर्ण घटकात आहे त्यांनी संभाजीराजे यांच्याकडून पत्रव्यवहार सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेला पाहायला मिळत होता. प्रत्येक वेळी मागणी जी आहे ती करण्यात आली होती. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखी एक मुद्दा आहे की आपण जर पाहिलं तर 8 महिन्याआधी उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील पुतळा जो आहे तो कोसळला. त्याच्यानंतर महाराष्ट्रात 2 नवीन पुतळे जे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे उभे राहण्यात आले. नुकताच रायगड येथे एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. काल कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. पण 8 वर्षाआधी सुरू झालेला हा संपूर्ण प्रकल्प किंवा हे संपूर्ण स्मारकाचं जलपूजन पण अद्याप कोणतीही सूचक जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीये. कोणतंही एकंदरीत खोदकाम असेल, भरकाम असेल, त्याची काही शहानिशा जी आहे ती या ठिकाणी होताना पाहायला मिळत नाही. त्यामुळे नेमकं याचं मूळ कारण काय, एकीकडे सांगितलं जातं की हे प्रकरण संपूर्ण सर्वोच्च न्यायालयात आहे, पण दुसरीकडे हे प्रकरण जर सर्वोच्च न्यायालयात असेल तर आतापर्यंत त्याच्यावरती सरकारने बाजू का मांडली गेली नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आता विधानसभेच्या तोंडावर असताना काही दिवसातच म्हणजे येत्या काही दिवसात आचारसंहिता लागेल आणि या आचारसंहिताच्या तोंडावर हे संपूर्ण प्रकरण जे ते संभाजीराजेंनी उचलून धरलेलं आहे. त्यामुळे याचं मतांमध्ये किती रूपांतर होईल आणि मतांमध्ये किती फटका पडेल याचा आढावा घेणं महत्त्वाचं असणार आहे. कारण की ऐन निवडणुकीच्या तोंडावर विधानसभेच्या संभाजीराजेंनी जे तो हा संपूर्ण दौरा आणि शिवप्रेमींना जे ते एक संदेश दिलेला आहे. आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ज्या महाराजांचा वारसा असलेलं कुटुंब आहे त्यांना स्वतःलाच आता ह्या ठिकाणी त्यांच्या वारसाचं वारसदार पण जे ते दाखवायला लागत आहे. कारण की जो स्मारकाचं काम 8 वर्षाआधी घेतलं होतं ते जे ते अद्याप झालेलं नाही, असा थेट आरोप जो आहे तो आता या सरकारवर संभाजीराजे यांच्याकडून करण्यात आलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर पाहिलं तर खरं तर दुसऱ्या बोटीमध्ये जी संपूर्ण पदाधिकारी मंडळी आहे त्यांच्याकडून घोषणाबाजी जी आहे ती करण्यात येत आहे. शिवभक्तांच्या भावनांशी खेळणाऱ्या शिवधरांना आता माफी नाही. आपण जर पाहिलं तर महिला कार्यकर्त्या सुद्धा या बोटीमध्ये असलेलं पाहायला मिळतं.
नक्कीच अजय, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.